रामकृष्ण हरी. आजच्या कीर्तन प्रशिक्षण शिबिरामध्ये हरिकीर्तन प्रबोधिनीच्या वतीनं आयोजित या कीर्तन प्रशिक्षण शिबिरामध्ये आपल्या सर्वांचे मी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. आणि या प्रबोधिनीचे संस्थापक आदरणीय हरिभक्त परायण जेवणे महाराज यांना वंदन करतो. माझं नाव साहेबराव भिकाजी सोलनकर, राहणार पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. मी सेवानिवृत्त पोस्टमास्तर आहो. जून 2015मध्ये मी सेवानिवृत्त झालो. वयाच्या 60व्या वर्षी सेवानिवृत्त झालो. आता म्हणजे जवळपास 8 वर्ष मला झाले. 69 वर्षे वय माझं चालू आहे. वय झाल्यानंतर बरेचसे लोक म्हणतात की रिटायर झाल्यानंतर आता का आपलं वय राहिलं काही शिकायचं, आता का आपल्याला शिकणं होते का, आता आपल्या लहान मुलांचं काम आहे, लहान लेकराचं काम आहे, आपलं काम आहे, असे जे म्हणतात, जसे आपण विचार करू तसे आपण बनत असतो. आपण जर नकारात्मक विचार केले तर ते जमणारच नाही आपल्याला. मला का जमत नाही हा विचार पाहिजे, कारण जे काय आहे ते आपल्या सगळं मन माणसाचं तरुण असायला पाहिजे, कारण मन ही भगवंताची विभूती सांगितलेली आहे. मी जवळपास वयाच्या 60व्या वर्षी फोर व्हीलर शिकलो आणि फोर व्हीलरशिवाय मी फिरत नाही, कुठे फोर व्हीलरच घेऊन जातो. लोकांना मला हे दाखवून द्यायचं की वय झालं तरी आपण काही शिकू शकतो. आणि या कोरोनाच्या काळामध्ये मी असंच मोबाईलवर सहज पाहिलं यूट्यूबला की गीता परिवार जे जवळपास 135 देशामध्ये गीता शिकवते, आणि तो ऑनलाईन क्लास मी जॉईन केला आणि जवळपास माझे म्हणजे 4-5 अध्याय झाले. 15वा अध्याय मी पाठ केला, 12वा अध्याय पाठ केला, 9वा अध्यायसुद्धा मी पाठ केला, परंतु माझ्यामध्ये काही कारणास्तव पुढे मी ते करू शकलो नाही. आणि मला रिटायर झाल्यानंतर अधिकाऱ्याच्या आग्रहास्तव मी 2 वर्ष जवळपास काम केलं. 2-3 घंटे मी काम करत होतो. पण पुन्हा मी विचार केला की आपण असं किती दिवस बंधनामध्ये राहायचं, काहीतरी आपल्याला गव्हर्नमेंट बसून जगवते. 2 मुलं आहेत, 2 मुली आहेत, सर्वांचे लग्न झालेत, लेकरं बाळं आहेत, आम्ही दोघंच आहोत. मग आता काय करायचं? पेन्शन आपल्याला मिळते, प्रपंच भागवण्यासाठी आपल्याला बाकी काही करायची गरज नाही. म्हणून काहीतरी सामाजिक कार्य करावं, आपल्या हातून काहीतरी सामाजिक कार्य करावं आणि हे उर्वरित जे बोनस आयुष्य आपल्याला मिळालेले ते सार्थकी लागावं. म्हणून मी सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये तिकडे वळलो. मी पुसद येथे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतो. ज्येष्ठ नागरिक संघाचा मी त्या ठिकाणी कोषाध्यक्ष आहो. जवळपास 300 सभासद ज्येष्ठ नागरिक संघाचे आहेत आणि विविध कार्यक्रम आणि उपक्रम त्या माध्यमातून राबवत असतो. त्याचप्रमाणे Central Government Pensioner Association Pune शाखा पुसदचा सुद्धा मी कोषाध्यक्ष आहो. ते सुद्धा मी पेन्शनरचं मी काम करत असतो. आणि सहज यूट्यूबमध्ये असं पाहत असताना मला म्हणजे मी रिटायर झाल्यापासून धार्मिक सामाजिक कार्यामध्ये मी अग्रेसर राहत असतो. कोणतेही भागवत असो, कीर्तन असो, कोणताही कार्यक्रम असो, त्या ठिकाणी मी असतो संचालन वगैरे करण्यासाठी समजा. तर मी असंच यूट्यूबमध्ये पाहत असताना मी महाराजांचा व्हिडिओ पाहिला आणि त्या व्हिडिओमध्ये Harikirtan Prabodhini हे कीर्तन शिकवतात असं मी त्या व्हिडिओमध्ये पाहिलं आणि मी म्हणलं हे बरं आहे बा म्हणलं आपल्यासाठी म्हणलं, म्हणून मी लगेच तो फॉर्म वगैरे भरला आणि महाराज पैसे वगैरे पाठवले. महाराजांना मी 2-3 वेळा फोन वगैरे लावला. महाराजांनी खूप मला मार्गदर्शन केलं. परंतु गोष्ट अशी आहे की यावर्षी मी पहिल्यांदा जॉईन झालो, क्लास मी जास्त केले नाही, 2-3 मी क्लास केले असतील. कारण महाराजांना तशी मी परिस्थिती सांगितली होती, मी हजर राहू शकलो नाही क्लासला. माझी मनस्थितीसुद्धा चांगली नव्हती म्हणून मी जास्त क्लास करू शकलो नाही. त्यामुळे माझी तेवढी काय अशी विशेष तयारी झालेली नाही. परंतु यापुढेही मी ही हरिकीर्तन प्रबोधिनीचे क्लास कंटिन्यू जॉईन करेन आणि मी जास्तीत जास्त 2 वर्षामध्ये खरोखर एक चांगला कीर्तनकार महाराजांच्या आशीर्वादाने बनवून दाखवेल, एवढी मी हे करतो. एवढी बोलून मी माझे 2 शब्द समेटतो. रामकृष्ण हरी.
हरी राजा राम राजा राम हा हा हरी राजा राम हा हा.
रामकृष्ण हरी सर्वांना. मी सौ वंदना भिंगारे, राहणार नागपूर. मला लहानपणापासूनच वारकरी कुटुंबात जन्म झाल्यामुळे अध्यात्माची गोडी आहेच आणि आजोबा पण माझे कीर्तनकार होते आणि वडीलसुद्धा. त्याच्यामुळे ह्या भक्तिमार्गात मला यायची खूप इच्छा होती. मी खूप दिवसापासून कीर्तन सेवा करावी अशी, या क्लासला ॲडमिशन घ्यावी अशी माझी इच्छा होती, पण मुलांच्या शिक्षणामुळे याच्यामुळे काही वेळ मिळाला नाही. त्यानंतर मी यूट्यूबला आता सर्च केलं काही दिवसापूर्वी, तर गुरुवर्य दीपक महाराज जीवणे यांच्या क्लासेसची मला माहिती मिळाली आणि मी लगेच मग या कोर्सला ॲडमिशन घेतली. की जीवनात माणसाने सर्व काही कार्य केले तरी भक्तिमार्ग हा खूप आवश्यक असतो असं मला वाटलं आणि मी या मार्गावर चालण्याचा विचार केला. रामकृष्ण हरी महाराज.
सर्वांना रामकृष्ण हरी. मी वैशाली संतोष कदम, मुक्काम पोस्ट वेळे, तालुका वाई, जिल्हा सातारा येथून आलेले आहे. मला इथे प्रवेश घेतलेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि तिसरं शिबिर आहे की ज्यावेळेला आपण कोरोनामध्ये मोबाईलवर सारखं आपण असायचो तेव्हा बघता बघता महाराजांच्या हरिकीर्तन प्रबोधिनीची लिंक मिळाली मला आणि योगायोगाने कोरोना संपत येता येताच मनामध्ये लक्षात आलं की आपण हे करू. त्यांच्याशी फोनवर वगैरे बोलणं झालं माझं, तेव्हा सगळी माहिती सांगितली महाराजांनी, परंतु काही कारणाने मला उशीर झाला की आज करू उद्या करू करत आत्ता वर्षभरापूर्वी मी क्लास जॉईन केला. आणि ज्यावेळेला ऑनलाईनपेक्षा शिबिर जॉईन केलं, मी शिबिर केलं पहिलं, त्यावेळेला पण आनंद जास्तीत जास्त प्राप्त झाला की आपण योग्य ठिकाणी आलेलो आहोत ही जाणीव मला पहिल्या शिबिरापासूनच झाली की जे आपण इतर शोधत होतो ते सगळं सर्व परिपरण इथं मिळालं. आणि आत्ता आपण आलेलो आहोत इथे तर 2 दिवस उद्या परवा कसे जातील हे कळणारही नाही की पहाटेपासून सतत अमृत वर्षाव आपल्यावर होत असतो की इथून जाताना प्रत्येकाला अनुभव येईल की आपण आत्मिक सुखाने मालोमाल झालेलो आहोत. रामकृष्ण.
सर्वांना रामकृष्ण हरी. मी सविता खंडू बारवकर, चिंचवड या ठिकाणाहून आलेली आहे. स्पेशल एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून चिंचवडमध्ये मी काम करते. त्याचबरोबर NLP practitioner आणि काउन्सिलर म्हणून पण अगदी आश्रमापर्यंत आपण कुठल्याही प्रकारचं मानधन न घेता अनाथ बालकांना काउन्सिलिंग करण्याचं काम करतो. तर गरज ही शोधाची जननी असते. खरं तर माझी आई मी लहान असताना प्रवचन करायची आणि मी एक आपल्या सप्ताहामध्ये छान अगदी आनंदानं आपण पसायदान म्हणायचं. तर एक बाल बालवयावर जे संस्कार झालेले असतात ते खरं काही वर्षांनी का होईना पुढे जाऊन आणखी जागृत होतात. काही मध्यंतरीच्या कालावधीमध्ये खरंच तर देवाचा विसर पडला किंवा देवाला आपण स्मरायचं विसरलं असं कदाचित झालं असेल. पण एक काही 4-5 वर्षापूर्वी माझे आई वडील दोघंही एक कोरोनात गेले. त्याच्या अगोदर थोडे दिवस अटॅकनी माझी आई गेली. आणि अशी काही दुःख सुख असतात की आपण कोणाशी शेअर करायची. जर आई वडिलांना काही गोष्टी सांगू शकत नाही तर मग आपला सगळ्यात जवळचा मायबाप असतो पांडुरंग. आणि पांडुरंगाशी हितगुज म्हणजे खऱ्या अर्थाने काळजापर्यंत त्याच्याही आणि आपल्याही पोचतं आणि तोच खऱ्या अर्थानं तारून नेण्याचं काम करतो. आणि खरंच असं वाटलं कुठंतरी आपण गीता वाचतो, ज्ञानेश्वरी वाचतो, त्यामधूनच आपल्याला जे काही मिळतं ते इतरांना थोड्या बहुत प्रकारे सांगावं आणि आपल्याला परमार्थाची गोडी लागण्यासाठी जे पांडुरंगाने आपल्यावर कृपा केलेली आहे तीच कृपा दुसऱ्यांनाही व्हावी ही कुठंतरी मनी इच्छा होती. आणि असंच शोधत असताना ऑनलाईनमध्ये मी खरं तर आमच्या एरियामध्ये चिंचवडमध्ये की जेणेकरून आपल्याला घरी बसून आपला संसार कामधंदा सांभाळून कसं कीर्तन शिकता येईल ह्या शोधात होते. आणि सरांचं खरं नाव मला सापडलं. त्याच्यानंतर 6 महिन्यांनी मी खरं तर ॲडमिशन केलं, कारण प्रत्येक गोष्टीला योग यावं लागतं ही खरी गोष्ट आहे. आणि खरं खूप सोप्या पद्धतीने अगदी समजून म्हणजे प्रत्येकाला समजन असे या भाषेत गुरुजी सांगतात. आणि खरंच या ठिकाणी येऊन मला खूप खूप छान वाटलं. आणि शिबिरामधून नक्कीच ताई म्हटल्याप्रमाणे अमृत काहीतरी घेऊन जाऊया. आणि हरिकीर्तन प्रबोधिनीचे खूप खूप धन्यवाद, कारण आम्हाला या ठिकाणी तुम्ही निवडले. कारण शिष्याला निवडण्यासाठी गुरु असतो आणि खरं तर गुरु हे शिष्याची निवड करतात. आपली निवड या ठिकाणी सरांनी केली, त्यासाठी मी खूप खूप धन्यवाद देते. Thank you.
Ramakrishna Hari. माझं नाव मनोज कुमार सुनील कुलकर्णी आहे. मी तालुका जत, जिल्हा सांगली, संख या दुष्काळग्रस्त भागातून आलेलो आहे आणि स्वतःला खूप भाग्यवान समजतो, कारण जेव्हा तुम्हाला पाहतो, माझं वय वर्ष 23 आहे. म्हणजे स्वतःला का भाग्यवान समजतो की जेव्हा देवाने मला सद्बुद्धी दिली की ह्या मार्गावर चालण्याची. कारण जेव्हा तुम्हाला बघतो की तुमचं माझ्यामध्ये वय वर्ष 35-40च्या पुढं आहात, जेव्हा तुम्ही ह्या वर्ष काय मॅडमनी बोलले की ते डॉक्टर आहेत, जेव्हा देवाने तुम्हाला ह्या वयामध्ये सद्बुद्धी दिली तर माझं तर वय वर्ष 23 आहे आणि याचं सगळं सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना जातो, कारण त्यांचे जे चांगले संस्कार घडले त्यांच्या चांगल्या संस्कारामुळेच मी आज या चांगल्या मार्गावरती आलेलो आहे.
आणि माझे वडील भिक्षुकीचं काम करतात, सो मी पण भिक्षुकीचं काम करतो. सो जेव्हा मी दुसऱ्या कीर्तनकारांना पाहत होतो की मला पण एक चांगल्या पद्धतीचा कॉन्फिडन्स यायचा की मी पण करू शकतो. तेव्हा मी जेव्हा BBAला ग्रॅज्युएशनला होतो तेव्हाच मी ऑनलाईन सर्च करतो की मला पण म्हणजे कीर्तन करायचं आहे. तर तेव्हा मी महाराजांशी 2021-22मध्ये ऑनलाईन संपर्क केलेलो, पण तेव्हा वेळ जुळून आलेला नव्हता तो. सो तेव्हा माझा झाले म्हणजे काही कॉन्टॅक्ट झाला नव्हता आणि मला म्हणजे प्रॉपर म्हणजे गायडन्स भेटलं नव्हता. आता मी ठरवलं की आता आपल्याला कीर्तन करायचं आहे. महाराजांशी मी एक 1.5-2 महिन्यापूर्वी कॉन्टॅक्ट केला आणि आज हरिकीर्तन प्रबोधिनीचा सदस्य झालेलो आहे. आणि रामकृष्ण हरी. धन्यवाद.
मी अर्चना धनंजय पिसाळ, राहणार वाई. लहानपणापासून एक वारकरी संप्रदायातील वडील आणि लहानपणापासून एक इच्छा होती की कीर्तन करावं, पण एक बिझी शेड्यूलमुळं नंतर लग्नानंतर ही इच्छा पूर्ण नाही करता आली. आणि असं कीर्तन शिक्षण संस्थेमध्ये पण राहूनसुद्धा ही इच्छा पूर्ण होणारी पण होती का, तर तशी सिच्युएशन पण नाही नव्हती. पण एक ऑनलाईन कीर्तन क्लासचा एक इतका एक लकी ड्रॉसारखा म्हणजे असेल एक चान्स मिळाला, त्याच्याबद्दल सरांचं पण खूप खूप आभार. आणि एक सुवर्ण क्षण मला मिळाला, एक संधी मिळाली, त्याचं मी सोनं करता यावं सद्गुरूच्या कृपेने, गुरुमाऊलींच्या कृपेने. बस एवढाच आशीर्वाद आपल्या चरणी मागते. रामकृष्ण हरी.